श्री स्वामी समर्थ. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असण्याची लक्षणे. अनेकदा आपल्या आयुष्यात सतत विविध विचित्र घटना घडू लागतात. एकानंतर एक अपघात होतात. घरामध्ये सतत कलह होतात. चांगल्या गोष्टी करूनही आपल्याला खूप समस्यांचा सामना करावा लागतो. या सर्व घटनांच्या मागे अनेकदा काहीतरी नकारात्मक ऊर्जा असल्याचं म्हटलं जातं. घरामध्ये जर अशा विचित्र घटना वारंवार होत असतील तर याची लक्षणं तुम्हाला आपोआपच जाणवू लागतात. जर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असल्यास कुटुंबातील व्यक्ती आनंदी आणि निरोगी असतात. मात्र जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. असं म्हणतात की जेव्हा सतत घरातील चांगल्या वस्तू तुटतात किंवा बंद पडू लागतात, यामागे देखील घरातील नकारात्मक ऊर्जा ही कारणीभूत असते. जेव्हा कुटुंबातील सदस्य वारंवार आजारी पडू लागतात, यामागे देखील घरात नकारात्मक ऊर्जा असल्याचे म्हटले जाते. त्या घरामध्ये विनाकारण कोणत्याही गोष्टीवरून कलह निर्माण होतो, त्या घरामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा असल्याचे म्हटले जाते. जेव्हा मनात सतत वाईट विचार येऊ लागतात, इतरांना त्रास देण्याची प्रवृत्ती निर्माण होते, अशा व्यक्तींवर देखील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो.